हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले शिफ्टिंगची तयारी, त्यामुळे जे काय आहे नाही तेवढं सगळं सामान बाहेर आणून ठेवले आणि सगळा पसाराच पसारा तुम्हाला दिसत असेल. आणि काय हॉलमध्ये तर काय एवढं बसणार नाही, त्यामुळं गॅलरीमध्ये पण सगळं सामान ठेवले आणि हॉलमध्ये जे काही मोठ्या वस्तू आहेत त्या ठेवलेत. आणि शिफ्टिंगची पण तयारी चालू आहे. कलरचं पण कलर पण द्यायला आलेत, त्यामुळं कलरवाले आता कलर देतात, त्यामुळं त्यांना दोन्ही बेडरूम आहेत तर रिकाम्या करून दिलेत. आजच्या दिवसामध्ये कलर देऊन होईल असं म्हणलेत ते. आणि सामानाला पण सामानाला पण थोड्या वेळाने गाडी येईल, मग गाडी आली की सामान पण पुढं पाठवून द्यायचं. तर इथं बघू शकता कलर द्यायचं चालू आहे. जो काही पहिला कलर आहे ते सध्या घासून घेतेत आणि नंतर मग वरून कलर देतील. दोघं आहेत, दोघं असल्यामुळं काय त्यांना पटकन होतं करता. नंतर इथं आहे दोघांचं क्रिकेट खेळायचं चालू आहे. आता सगळं सामान वगैरे बाहेर काढून ठेवलं की काही निवांतच होतो आम्ही. नंतर मग आता गाडी वगैरे आली की मग सामान वगैरे द्यायला मग बरं पडतं. आणि जेवण वगैरे स्वयंपाक आहे तर सगळं सकाळीच बनवून घेतलं होतं, त्यामुळे आता फक्त जेवण वगैरे करायचं आणि ह्यांना चहा वगैरे द्यायचा बनवून. अजून चहा वगैरे काही केला नव्हता. संचितचं काय आंघोळ वगैरे नाही काय, सगळे दोघांचं क्रिकेट खेळायचं चालू होतं. आणि दोघं असल्यामुळं कसं कलरचं आहे तर पटपट पटपट होतं.
इथं आम्ही आणि मधल्या मधले सगळे सगळे पार्ट्स आणि इथं ठेवले त्या.
ठेवले सगळे आम्ही पसाऱ्यामध्ये बसलोय, सगळं तुम्हाला आता दिसलंच असेल. आतमध्ये आता चालले कलर द्यायचं. साडे अकरा वाजलेत, लवकरच आलेत है ना. संचितला तर आंघोळ पण नाही घातली अजून. हे ग कंटाळा आला हे ना बाळा, कंटाळा आला कंटाळा आला खूप पसारा पसारा पसारा.
मी मी चाललो, बाय बाय दोस्तांनो.
तर इथं बघू शकता जे काय सामान तुम्हाला मी गॅलरीमध्ये दाखवलं तर सगळं खाली आणून ठेवले आणि गाडी पण आले. संचितचं काय अतिउत्साह झालाय, काहीतरी सामान असा काहीतरी पसारा असला की मोबाईलमध्ये अजिबात बघत नाही, अशी मस्ती करत बसतो काहीतरी. आणि आता हे सगळं सामान आहे तर ठेवायला लागलेत आणि ठेवलं की मग काय व्यवस्थित पॅक करून सामान आता जाते पुढं. तर सगळं सामान व्यवस्थित आठवणीनं आहे तर बाहेर काढून ठेवलं होतं. तरी पण झालं काय, आतल्या बेडरूममध्ये बेड आहे आणि त्या बेडमध्ये बेडचं पार्ट ठेवलं होतं आणि ते बेडचं पार्ट आहे तर काढायचं विसरून गेले मी आणि ते बेडचं पार्ट आता इथंच राहिलेत आणि बाकीचं सगळं सामान पुढं गेलं. आणि लक्षात पण कधी आलं, गाडी चांगली एक एक तास तर झाला असेल गाडी निघून आणि एका तासानंतर मग लक्षात आलं हे बेड आहेत ना, हे बेडचे असेच सेम दोन पत्रे पण थोडेसे छोटे ते बेडमध्ये ठेवलेत. आणि जे महाग आपण असं टेकून बसतो त्याला गादी वगैरे आहे, ते गादीचं असं तीनच पार्ट आहेत आणि ते तीन पार्ट छोटे होते म्हणून बेडमध्ये ठेवले होते आणि ते बेडमधून काढायचंच राहून गेलं, त्यामुळे ते बेडचे पार्ट आता इथंच राहिले, तिथंच ठेवायचं आता. आणि बाकीचं सगळं सामान आहे तर ते दिलं पुढं पाठवून. आणि इथं मी पण देत होते. संजीचीच आहे बघा मस्ती चालली होती. हा टेबल आहे तर त्याला पण उचलून ठेवायला लागलेत. नंतर गाडी पण ठेवायची आहे आणि गाडी ठेवायला गाडीचं आता तिघांना तर काही होणार नाही, त्यामुळे वॉचमॅनला पण बोलवलं होतं आणि त्यांना मी कालच सांगून ठेवलं होतं गाडी वगैरे ठेवायला थोडीशी मदत करा, त्यामुळं ते पण आले होते गाडी वगैरे ठेवायला. आणि सामान खूप पद्धतशीर असं ठेवतात. एवढं सगळं सामान बघून असं मला वाटत होतं बसते की नाही, पण नाही, त्यांनी सगळं व्यवस्थित असं ठेवलं होतं सामान. आणि व्यवस्थित त्यांना म्हणजे कसं टॅक्ट असते सामान ठेवायची, त्यामुळे जे मोठ्या मोठ्या वस्तू आहेत त्या सगळ्या व्यवस्थित असं पद्धतशीर असं ठेवतात आणि नंतर मग काही छोट्या छोट्या वस्तू वरून ठेवतात. त्यामुळे मोठ्या वस्तूनच खरं गाडी फुल झाली होती. नंतर जे काही बाकीचे भांडी वगैरे आहेत, नंतर मी तुम्हाला जे काही ठीक आहे भरून दाखवलेले ते त्यांनी सगळी वर अशी ठेवली होती. आणि गाडीला तर स्टँडवर नव्हती, गाडीला बांधून घेतली होती. आणि तर बघू शकता सगळं सामान आहे तर ठेवून झालं, सगळी गाडी पॅक वगैरे झाली. सामानासोबत बाबा जाणार आहेत आणि जवळपास सगळं सामान पॅक करायला असं वाटलं पण नव्हतं, थोडंसं आहे असं वाटत होतं, पण दोन तास तर लागले सगळं सामान ठेवायला व्यवस्थित. आणि काही सामान गॅलरीतून पण दिलं होतं आणि नंतर काही सामान जिन्यातून पण नेलं होतं लिफ्टने वगैरे. त्या सामानासोबत बाबा जातील आणि नंतर मग आता आम्ही कलर वगैरे सगळं घेऊन मग जायचं मागून. तर असं आहे. आणि इतकी सगळी धावपळ वगैरे झाली त्यामुळं मला जास्त व्हिडिओ वगैरे काढताच आले नाहीत. मला काल तर काहीच नाही, दोन मिनटाचा तर झाला होता आणि आज पण आता चार पाच मिनटाचाच झाला आहे. कामामध्ये कसं व्हिडिओ काढायला अजिबातच बनत नाही, तरी पण मी थोडंसं थोडंसं काढायचा प्रयत्न केला. म्हणजे काहीतरी तुम्हाला पण दाखवलं की म्हणजे फक्त मी सांगते असं नको व्हायला, दाखवायला पण पाहिजे थोडंसं असं मला वाटलं. त्यामुळे तर बघू शकता गाडी आहे तर गेली. आता खाली तर भाऊ माझा बघत बसला होता. आणि इथं बघू शकता आतल्या बेडरूममध्ये सगळं कलर देऊन झाला आहे आणि हा बेड दिसतोय, ह्या बेडमध्येच पार्ट राहिले दोन बेडचे, तर आता इथंच ठेवायचे त्याला, बघू काय होते नंतर. आणि कलर पण छान असा दिला. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला?